घाटंजी शहराच्या प्रवेश मार्गावर आकर्षक डिजिटल फलक, शहराच्या सुंदरतेत पडलाय भर आणि मतदारसंघाचे आमदार राजू तोडसाम यांच्या हस्ते फलकाचे अनावरण. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी शहराच्या प्रवेशद्वाराचा चौकात खापरी नाका येथे डिजिटल फलकाचे अनावरण आमदार राजू तोडसाम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यातील एका फलकावर "घाटंजी माझा स्वाभिमान माझा", तर दुसऱ्या फलकावर "I love cotton city" असे अंकित केले गेले आहे. या फलकामुळे शहराची शोभा वाढली आहे. या प्रसंगी घाटंजी शहरातील मुख्याधिकारी राजू घोडगे, माजी नगराध्यक्ष बालू खांडरे, भाजपा शहर अध्यक्ष गजेंद्र ढवळे, सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, बंडूभाऊ तोडसाम, मुज्जू पटेल आणि इतरही सन्माननीय घाटंजीकर नागरिक उपस्थित होते. घाटंजी शहराच्या मुख्य रस्त्यावरील या रोषणाईचा डिजिटल नामफलकांचे लोकार्पणाने घाटंजीत येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती वार्ड समिती यार्ड येथे I love cotton city घाटंजीचा नामफलक चर्चेचा विषय ठरला आहे.